दशक पहिला, समास दहावा, नरदेह स्तवन. श्रीराम. धन्य धन्य हा नरदेहो, येथील अपूर्वता पाहो, जो जो कीजे परमार्थ लाहो, तो तो पावे सिद्धी ते श्रीराम. या नरदेहाचे नि लागवेगे, एक लागले भक्तिसंघे, एकी परम वीतरागे, गिरिकंदरे सेविली श्रीराम. एक फिरती तीर्थाटने, एक करीती पुरश्चरणे, एक अखंड नामस्मरणे, निष्ठावंत राहिले श्रीराम. एक तपे करू लागले, एक योगाभ्यासी महाभले, एक अभ्यास योगे झाले, वेदशास्त्री व्युत्पन्न श्रीराम. एकी हटनिग्रह केला, देह अत्यंत पीडिला, एकी देव ठाई पाडिला, भावार्थ बळे श्रीराम. एक महानुभाव विख्यात, एक भक्त झाले ख्यात, एक सिद्ध अकस्मात, गगन वोळगती श्रीराम. एक तेजी तेजची झाले, एक जळी मिळोन गेले, एक ते दिसचची अदृश्य झाले, वायोस्वरूपी श्रीराम. एक एकची बहुधा होती, एक देखचची निघोनी जाती, एक बैसले असताची भ्रमती, नाना स्थानी समुद्री श्रीराम. एक भयानकावरी बैसती, एक अचेतने चालविती, एक प्रेते उठविती, तपोबळे करोनी श्रीराम. एक तेजे मंद करीती, एक जळे आटविती, एक वायो निरोधिती, विश्वजनाचा श्रीराम. ऐसे हटनिग्रही कृतबुद्धी, जयास वोळल्या नाना सिद्धी, ऐसे सिद्ध लक्षावधी होऊन गेले श्रीराम. एक मनोसिद्ध, एक वाचासिद्ध, एक अल्पसिद्ध, एक सर्वसिद्ध, ऐसे नाना प्रकारीचे सिद्ध विख्यात झाले श्रीराम. एक नवविधा भक्तिराजपंथे, गेले तरले परलोकीच्या निजस्वार्थे, एक योगी गुप्तपंथे, ब्रह्मभुवना पावले श्रीराम. एक वैकुंठास गेले, एक सत्यलोकी राहिले, एक कैलासी बैसले, शिवरूप होऊनी श्रीराम. एक इंद्रलोकी इंद्र झाले, एक पितृलोकी मिळाले, एक ते उडगणी बैसले, एक ते क्षीरसागरी श्रीराम. सलोकता समीपता स्वरूपता सायोज्यता या चत्वार मुक्ती तत्वता इच्छा सेवून राहिले श्रीराम. ऐसे सिद्ध साधू संत स्वहिता प्रवर्तले अनंत, ऐसा हा नरदेह विख्यात काय म्हणून वर्णावा श्रीराम. या नरदेहाचे नि आधारे नाना साधनांचे निद्वारे मुख्य सारासार विचारे बहुत सुटले श्रीराम. या नरदेहाचे नि संबंधे बहुत पावले उत्तम पदे, अहमता सांडून स्वानंदे सुखी झाले श्रीराम. नरदेही येऊन सकळ उधरागती पावले केवळ, येथे संशयाचे मूळ खंडोन गेले श्रीराम.
पशुदेही नाही गती ऐसे सर्वत्र बोलती, म्हणून नरदेहीच प्राप्ती परलोकाची श्रीराम. संत महंत ऋषीमुनी सिद्ध साधू समाधानी, भक्तमुक्त ब्रह्मज्ञानी विरक्त योगी तपस्वी श्रीराम. तत्वज्ञानी योगाभ्यासी ब्रह्मचरी दिगंबर संन्यासी, षडदर्शनी तापसी नरदेहीचा जाले श्रीराम. म्हणून नरदेह श्रेष्ठ नाना देहांमध्ये वरिष्ठ, जयाचेनी चुके अरिष्ट यमयातनेचे श्रीराम. नरदेह हा स्वाधेन सहसा नव्हे पराधीन, परंतु हा परोपकारी झिजवून कीर्तिरूपे उरवावा श्रीराम. अश्ववृषभ गाई म्हैसी नाना पशु स्त्रिया दासी, कृपाळूपणे सोडिता त्यासी कोणीतरी धरील श्रीराम. तैसा नव्हे नरदेहो इच्छा जाव अथवा राहो, परी यास कोणी पाहो बंधन करू सकेना श्रीराम. नरदेह पांगुळ असता तरी तो कार्यास न येता, अथवा थोटा जरी असता तरी परोपकारास न ये श्रीराम. नरदेह अंध असिला तरी तो निपटची वाया गेला, अथवा बधीर जरी असिला तरी निरूपण नाही श्रीराम. नरदेह असिला मुका तरी घेता नये आशंका, अशक्त रोगी नासका तरी तो निक्कारण श्रीराम. नरदेह असिला मूर्ख अथवा फेफऱ्या संबंधाचे दुःख, तरी तो जाणावा निरार्थक निश्चयेसी श्रीराम. इतुके हे नसता वेंग नरदेह आणि सकळ सांग, तेणे धरावा परमार्थ मार्ग लागवेगे श्रीराम. सांग नरदेह जोडले आणि परमार्थ बुद्धी विसरले, ते मूर्ख कैसे भ्रमले माया जाळी श्रीराम. मृत्तिका खाणोन घर केले ते माझे ऐसे दृढ कल्पिले, परी ते बहुतांचे हे कळले नाहीच तयासी श्रीराम. मूषक म्हणती घर आमुचे, पाली म्हणती घर आमुचे, मक्षिका म्हणती घर आमुचे निश्चयेसी श्रीराम. कांतण्या म्हणती घर आमुचे, मुंगळे म्हणती घर आमुचे, मुंग्या म्हणती घर आमुचे निश्चयेसी श्रीराम. विंचू म्हणती आमुचे घर, सर्प म्हणती आमुचे घर, झुरळे म्हणती आमुचे घर निश्चयेसी श्रीराम. भ्रमर म्हणती आमुचे घर, भिंगोऱ्या म्हणती आमुचे घर, आळिका म्हणती आमुचे घर काष्टामध्ये श्रीराम. मार्जरे म्हणती आमुचे घर, श्वाने म्हणती आमुचे घर, मुंगसे म्हणती आमुचे घर निश्चयेसी श्रीराम. पुंगळ म्हणती आमुचे घर, वाळव्या म्हणती आमुचे घर, पिसवा म्हणती आमुचे घर निश्चयेसी श्रीराम. ढेकूण म्हणती आमुचे घर, चांचण्या म्हणती आमुचे घर, घुंगर्डी म्हणती आमुचे घर निश्चयेसी श्रीराम. पिसोळे म्हणती आमुचे घर, गांधेले म्हणती आमुचे घर, सोट म्हणती आमुचे घर आणि गोंबी श्रीराम. बहुत किड्यांचा जोजार किती सांगावा विस्तार, समस्त म्हणती आमुचे घर निश्चयेसी श्रीराम. पशु म्हणती आमुचे घर, दासी म्हणती आमुचे घर, घरीची म्हणती आमुचे घर निश्चयेसी श्रीराम.
पाहुणे म्हणती आमुचे घर, मित्र म्हणती आमुचे घर, ग्रामस्थ म्हणती आमुचे घर, निश्चयेसी श्रीराम. तस्कर म्हणती आमुचे घर, राजकी म्हणती आमुचे घर, आग्न म्हणे आमुचे घर, भस्म करू श्रीराम. समस्त म्हणती घर माझे, हे मूर्खही म्हणे माझे माझे, सेवट जड झाले बोझे, टाकीला देश श्रीराम. अवघी घरे भंगली, गावांची पांढरी पडली, मग ते गृही राहिली, अरण्य श्वापदे श्रीराम. किडा मुंगी वाळवी मूषक, त्यांचेच घर हे निश्चयात्मक, हे प्राणी बापुडे मूर्ख, निघोन गेले श्रीराम. ऐसी गृहांची स्थिती, मिथ्या आली आत्मप्रचिती, जन्म दो दिसांची वस्ती, कोठे तरी करावी श्रीराम. देह म्हणावे आपुले, तरी हे बहुता कारणे निर्मिले, प्राणियांच्या माथा घर केले, वा मस्तकी भक्षिती श्रीराम. रोमेमुळी किडे भक्षिती, खांडूक झाल्या किडे पडती, पोटामध्ये जंत होती, प्रत्यक्ष प्राणियांच्या श्रीराम. कीड लागे दातासी, कीड लागे डोळ्यासी, कीड लागे कर्णासी, आणि गोमाशा भरती श्रीराम. गोचीड अशुद्ध सेविती, चांवा मासात घुसती, पिसोळे चावून पळती, अकस्मात श्रीराम. भोंगे गांधेले चाविती, गोंबी जळवा अशुद्ध घेती, विंचू सर्प दंश करीती, कानटे फुरसी श्रीराम. जन्मून देह पाळिले, ते अकस्मात व्याघ्रे नेले, काते लांडगीच भक्षिले, बळात्कारे श्रीराम. मूषके मार्जरे दंश करीती, स्वाने अश्वे लोले तोडिती, रिसे मर्कटे मारिती, कासावीस करुनी श्रीराम. उष्टरे डसोन उचलिती, हस्ती चिरडून टाकिती, वृषभ टोचून मारिती, अकस्मात श्रीराम. तस्कर तडतडा तोडिती, भूते झडपोन मारिती, असो या देहाची स्थिती, ऐसी असे श्रीराम. ऐसे शरीर बहुतांचे, मूर्ख म्हणे आमुचे, परंतु खाजे जीवांचे, तापत्रयी बोलिले श्रीराम. देह परमार्थी लाविले, तरीच याचे सार्थक झाले, नाही तरी हे व्यर्थची गेले, नाना आघाते मृत्युपंथे श्रीराम. असो जे प्रापंचिक मूर्ख, ते काये जाणती परमार्थ सुख, त्या मूर्खांचे लक्षण काही एक, पुढे बोलिले असे श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे नरदेहस्तवन निरूपण नाम समास दहावा समाप्त. दशक पहिला समाप्त. दशक पहिला समास दहावा नरदेह स्तवन. श्रीराम. खरोखरच हा नरदेह अत्यंत धन्य आहे, कारण याची अपूर्वता अशी आहे की या देहात परमार्थाचा जो जो छंद लागला आहे तो तो सिद्धीस जातो.
या नरदेहाच्या योगे कुणी परमेश्वराची भक्ती करू लागतात तर कुणी अत्यंत वैराग्यशील असतील ते डोंगर कपारीत एकांतात जाऊन राहतात. कुणी तीर्थयात्रा करतात तर कुणी पुरश्चरणे करतात. काही अत्यंत निष्ठेने अखंड नामस्मरण करण्यात दंग होतात. कुणी तपाचरण करतात तर कुणी फार श्रेष्ठ योगाभ्यासी बनतात. कुणी अभ्यास करून वेदशास्त्रात पारंगत होतात. कुणी हठयोगाचा अभ्यास करून देह कष्टवितात तर कुणी भावभक्तीच्या योगे बसल्या जागीच देवाचा साक्षात्कार करून घेतात. कुणी प्रसिद्ध महानुभाव असतात तर कुणी भक्त म्हणून कीर्ती मिळवतात. कुणी योगाभ्यासाने सिद्धी प्राप्त करून आकाशात संचार करू लागतात. कुणी तेजोरूप होऊन तेजात विलीन होतात तर कुणी जळात विरघळून जातात. कुणी पवनजय करून वायुरूप होऊन एकाएकी अदृश्य होतात. कुणी एक असून अनेक रूपे धारण करतात तर कुणी पाहता पाहता गुप्त होतात. कुणी एका जागी बसलेले असूनही नाना स्थळी समुद्रादी ठिकाणीही फिरून येतात. कुणी व्याघ्रादी हिंस्र पशूंवर स्वार होतात तर कुणी जड भिंती इत्यादीही चालवितात. कुणी आपल्या तपोबलाने मेलेल्या माणसासही जिवंत करतात. कुणी तेजाला मंद करतात तर कुणी जलाशय कोरडे करतात. कुणी जगातील सर्व प्राण्यांचा श्वास कोंडून धरतात. कुणी अत्यंत दृढ निश्चयाने सातत्याने योगाभ्यास करून अनेक प्रकारच्या सिद्धी मिळवितात. असे लक्षावधी सिद्ध होऊन गेले आहेत. कुणी मनोसिद्ध असतात म्हणजे ते जो संकल्प करतील तो सिद्धीस जातो. तर कुणी वाचासिद्ध असतात म्हणजे ते जे बोलतात ते तत्काळ खरे होते. कुणी अल्पसिद्ध म्हणजे लहान सहान सिद्धी प्राप्त केलेले असतात तर कुणी सर्वसिद्ध म्हणजेच अष्टमहासिद्धी प्राप्त झालेले असतात. असे नाना प्रकारचे सिद्ध पुरुष कीर्ती मिळवून गेले आहेत. कुणी नवविधा भक्तीच्या राजमार्गाने जाऊन भवसागर तरून गेले व स्वस्वरूपाचा अनुभव घेऊन त्यांनी जन्म सार्थकी लावला. कुणी योगी सुषुम्नेच्या गुप्त मार्गाने ब्रह्मलोकास गेले. कुणी वैकुंठास गेले, कुणी सत्यलोकात राहिले तर कुणी शिवरूप होऊन कैलासात जाऊन राहिले. कुणी इंद्रलोकी इंद्र झाले तर कुणाला पितृलोक प्राप्त झाला. कुणी नक्षत्र मंडळात जाऊन बसले तर कुणी क्षीरसागरात जाऊन राहिले. सलोकता, समीपता, सरूपता व सायुज्यता या चार मुक्तींपैकी ज्याला ज्या मुक्तीची इच्छा होती त्याप्रमाणे ती ती मुक्ती त्यांनी मिळवली. याप्रमाणे या नरदेहाच्या साहाय्याने अनेकांनी स्वहितासाठी प्रयत्न केले. सिद्ध, साधू, संत यांची अशी अनंत उदाहरणे आहेत. म्हणून अशा या अपूर्व नरदेहाचे किती म्हणून वर्णन करावे. या नरदेह योगे नाना प्रकारची साधना करून आणि मुख्यतः सारासार विचार करून अनेक जीव मुक्त झाले आहेत. या नरदेहाच्या योगे अनेकांनी उत्तम पदे मिळविली. देहाची अहंता सोडून स्वस्वरूपानुभव घेऊन ते स्वानंदाने सुखी झाले. या नरदेहात आल्यावर विवेकाच्या सहाय्याने सर्व संशयांचे निरसन झाल्याने अनेकांना सद्गतीचा लाभ झाला आहे. पशुदेहात विवेक नसल्याने उत्तम गती प्राप्त करून घेता येत नाही असे सर्व सांगतात. म्हणून हा नरदेह प्राप्त झाला असतानाच उत्तम अशा परलोकाची प्राप्ती करून घ्यावी.
संत, महंत, ऋषी, मुनी, सिद्ध, साधू, समाधानी, भक्त, मुक्त, ब्रह्मज्ञानी, विरक्त, योगी, तपस्वी, तत्वज्ञानी, योगाभ्यासी, ब्रह्मचारी, दिगंबर, संन्यासी, षड्दर्शनी, तापसी यांनी नरदेहातच अशी योग्यता प्राप्त केली. म्हणूनच सर्व देहांमध्ये नरदेहच सर्वात श्रेष्ठ आहे, कारण या देहातच यमयातनारूपी अरिष्ट चुकविण्याची संधी प्राप्त होते. नरदेह सहसा पराधीन असत नाही, स्वाधीनच असतो. म्हणून ह्याला परोपकारात झिजवून कीर्तिरूपे उरवावा. घोडा, बैल, गाई, म्हशी, इतर नाना पशु व स्त्रिया, विशेषतः दासी यांना जर कृपाळूपणे मोकळे सोडले तर त्यांना कुणीही धरून घेईल. पण पुरुष देहाची स्थिती तशी नाही. त्याची इच्छा असेल तर त्याने घरात राहावे वा बाहेर जावे, पण त्याला कोणी पारतंत्र्यात ठेवू शकत नाही. नरदेह पांगळा असेल तर त्याने काम करता येत नाही अथवा तो थोटा असेल तर त्याने परोपकार करता येत नाही. नरदेह आंधळा असेल तर तो पूर्णपणे वायाच जातो अथवा बहिरा असेल तर श्रवण निरूपणाच्या उपयोगी पडत नाही. नरदेह मुका असेल तर मनातील शंका बोलून दाखवता येत नाहीत, त्यामुळे त्यांचे निरसन होत नाही किंवा तो अशक्त, रोगी किंवा सडलेला असेल तरी तो कुचकामाचाच ठरतो. नरदेह लाभला असूनही तो प्राणी मूर्ख असेल अथवा त्याला फेफरे अथवा संबंधाची बाधा असेल तर तो निश्चितपणे निरर्थकच जाणावा. इतकीही व्यंगे नसून चांगला आरोग्य संपन्न धडधाकट नरदेह ज्याला लाभला असेल त्याने तत्काळ परमार्थ मार्ग धरून या नरदेहाचे सार्थक करून घ्यावे. उत्तम निर्व्यंग नरदेह प्राप्त झाला असताही जे परमार्थ बुद्धी विसरतात ते मूर्ख लोक मायेच्या जाळ्यात सापडून भ्रमतात, अर्थात फिरून जन्ममरणाच्या चक्रात सापडतात. जमीन खणून लोक घर बांधतात व हे आपले घर अशी दृढ समजूत करून घेतात, पण वास्तविक ते अनेकांचे असते हे त्यांना कळत नाही. उंदीर म्हणतात हे घर आमचे, पाली म्हणतात हे घर आमचे, माशा ठामपणे म्हणतात की हे घर आमचे. याचप्रमाणे कांतण्या, मुंगळे, मुंग्या घर आमचे असे म्हणतात. विंचू, सर्प, झुरळे घर आमचेच आहे असे म्हणतात. भुंगे, भ्रमरीची आळी व किडे म्हणतात की लाकडात आमचेच घर आहे. मांजरे, कुत्री, मुंगसे इत्यादी प्राणी घर आपले आहे असे म्हणतात. पुंगळ, वाळव्या, पिसवा घर आमचे आहे असे म्हणतात. ढेकूण, लाळ मुंगळे, घुंगुर्डी देखील घर आमचे आहे असे म्हणतात. पिसोळे, गांधीलमाशा, सोट आणि गोम हे सुद्धा घर आमचेच आहे असे म्हणतात. अशा प्रकारचे खूपसे किडे, त्यांचे किती म्हणून वर्णन करावे? सर्वच म्हणतात की निश्चितच हे घर आमचेच आहे.
पशु, दासी, घरातील माणसे सर्वच म्हणतात की घर आमचे आहे. एवढेच नव्हे तर पाहुणे, मित्र, ग्रामस्थ हे घर आमचेच आहे असे म्हणतात. चोर, राजकीय अधिकारी एवढेच नव्हे तर अग्नीही म्हणतो की घर माझे आहे, ह्याला मी जाळून खाक करतो. याप्रमाणे सर्वच म्हणतात की घर माझे आहे. तसेच हा मूर्खही म्हणतो की घर माझे आहे. शेवटी त्या घराचे ओझे होते व ते सोडून किंबहुना देशही सोडून त्याला जावे लागते. या प्रकारे कधीकधी गावातील सर्वच घरे कालांतराने पडतात व सर्व गावच ओस पडते. अखेर त्या घरातून अरण्यातील हिंस्त्र श्वापदे येऊन राहतात. वास्तविक ते घर किडा, मुंगी, वाळवी, उंदीर ह्यांचेच असते. माझे माझे म्हणणाऱ्या मूर्खाला मात्र ते सोडून निघून जावे लागते. घराची स्थिती अखेर अशी होते व आपण ह्यास माझे माझे म्हणतो ते खरे नसते असा अनुभवही येतो. म्हणून जन्म म्हणजे या जगातील दोन दिवसांची वस्ती आहे हे जाणून ती कुठेतरी करावी, अर्थात कुठल्याही जागेची आसक्ती असू नये. आता देहासंबंधी विचार करू लागलो तर कळून येते की हा देह आपण आपला म्हणतो पण तेही खरे नाही. हा देहही अनेकांसाठी निर्माण झालेला असतो. उदाहरणार्थ उवा माणसाच्या डोक्यात घर करतात आणि त्याचे डोके खातात. रोमरंध्राच्या मुळाशी राहून किडे मांस खातात. कुठे खांडूक झाले तर त्यातही किडे पडतात. पोटात जंत होतात, हे तर आपण पाहतोच. दातांना कीड लागते, डोळ्यांना कीड लागते, कानांना कीड लागली की तिथे गोमाशा गर्दी करतात. गोचिडी रक्त पितात, चांवा मांसात घुसतात तर पिसवा अकस्मात दंश करून पळून जातात. भुंगे व गांधील माशा चावतात तर गोमा आणि जळवा रक्त पितात. विंचू, साप, कानटे व फुरशी दंश करतात. जन्माला आल्यापासून देहाचा सांभाळ करावा तर अकस्मात वाघ त्यास उचलून नेतो किंवा बळजबरीने मारून लांडगा त्यास खाऊन टाकतो. उंदीर, मांजर त्याला दंश करतात. कुत्री, घोडे वगैरे त्याचे लचके तोडतात तर अस्वले, माकडे कासावीस करून मारतात. उंट चावून उचलून फेकून देतात तर हत्ती पायाखाली चिरडून टाकतात. बैल शिंगाने टोचून अकस्मात मारून टाकतात. चोर तडतडा शरीराचे तुकडे करतात तर भूते अंगात संचार करून मारतात. असो, या देहाची स्थिती अशी आहे. या दृष्टीने विचार केला तर हा देह पुष्कळांचा आहे, पण मूर्ख माणूस त्यास माझा असे समजतो. वास्तविक ते अनेक जीवांचे भक्ष्य आहे. तापत्रय वर्णनात ही गोष्ट पुढे सांगितली आहे. नरदेह परमार्थासाठी लावला तरच त्याचे सार्थक होते, नाहीतर नाना प्रकारच्या आघातांनी तो मृत्यू पावतो. असो, जे प्रापंचिक सुखात गडलेले मूर्ख लोक असतात ते परमार्थाचे सुख काय जाणणार? अशा मूर्खांची काही लक्षणे पुढे सांगितली आहेत. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे नरदेहस्तवन निरूपण नाम समास दहावा समाप्त. दशक पहिला समाप्त.